पिंक पिंक झाली आहे मी, कारण मी इथे ब्लश काढलं. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि खूप दिवसांनी video बनवते आहे, कारण थोडासा हेल्थ इश्यू होता, त्यामुळे मग मी स्वतःकडे जास्त लक्ष दिलं आणि रेस्ट केला आणि पुन्हा मायूला आणायला वगैरे जायचं, तर हे तर गोष्टी असतातच, पण त्यातून मी जास्त एक्झर्शन करून घेतलं नाही स्वतःला, त्यामुळे मग मी थोडंसं आराम केला, video वगैरे याकडे मी दुर्लक्ष केलं थोडा दिवस काही, कारण सगळ्यात महत्त्वाचं आपलं हेल्थ असते. तर असंच होतं. आणि आज video ना बनवण्याचं काही खास कारण पण आहे, कारण माझी मैत्रीण आली आहे आणि अवधूतचा कॉलेज मित्र आहे, तर हे दोघे आलेले आहेत, म्हणजे ते हजबंड वाईफ आहेत, पण आमची मैत्री आहे आणि अवधूतची तर मैत्री म्हणजे कॉलेजपासून आहे. तर ते आलेले आहेत आणि दोन चार दिवस झाले ते आलेत ॲक्च्युली, पण मला video बनवताच आला नाही, कारण खूप कामामध्ये मी बिझी होते आणि पुन्हा जसं की म्हटलं की स्वतःची मी काळजी पण घेते आहे, पुन्हा बाहेरची पण कामं असतात आणि स्वतःचं माझं म्हणजे माझं जॉब जे आहे माझं, तर ते देखील माझं सुरू आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीतून मला व्हिडिओकडे अजिबात लक्ष देता येत नव्हतं, पण आज मी video बनवते आणि माझी मैत्रीण आली आहे, तर खूप म्हणजे असं सतत म्हणजे तिला घेऊन मी थोडंफार बाहेर जाते आहे आणि तिला थोडंसं Sweden एक्सप्लोअर करायचं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी सुरू पण आहेत. पण प्रत्येक मी video बनवत नाही बसली आहे, कारण की जर व्हिडिओकडे मी फोकस केला तर मग मला तिच्यासोबत एन्जॉय करता येणार नाही, त्यामुळे मग मी त्या गोष्टी थोडंसं बाजूला ठेवल्यात. पण आज मी तुम्हाला तिचे तिची ओळख करून देते. आणि ॲक्च्युली तिचा नवरा म्हणजे आमचा मित्र ऑफिशियल ट्रिपवरती आलेला आहे, पण तो ना दुसऱ्या सिटीमध्ये आहे आणि तो सॅटर्डे संडे येतो मग इथे stockholm मध्ये. तर फ्रायडे आहे आज, तर आज येणार आहे तो. आणि ती मात्र ती फिरण्यासाठी आलेली आहे, तिला Sweden एक्सप्लोअर करायचं आहे, Sweden फिरायचं आहे, तिला युरोपमध्ये फिरायचं होतं म्हणून मग ती आलेली आहे, तर ती माझ्याकडेच आहे. तर असं एकंदरीत आहे. तर आता मी तुम्हाला तिची ओळख पण करून देते. तर ही आहे आमची मैत्रीण प्रियांका. आणि संध्याकाळी म्हणजे जेव्हा तिचे हजबंड येतील, म्हणजे आमचा मित्र येईल, त्यावेळेस मी त्याची देखील ओळख करून देईल.
हॅलो.
Mumbai वरून Sweden फिरण्यासाठी आली आहे ती. मग कसं वाटतंय Sweden?
एकदम मस्त.
ॲक्च्युली ना वेदर जसं की तुम्हाला माहिती आहे, इथलं वेदर खूपच विंडी असतं, खूप कोल्ड असतं. त्यामुळे काय होतं ना, हिला बाहेर गेलं ना तरी हिला ना विदाऊट जॅकेट असं तिला फिरताच येत नाही आहे. म्हणजे जितके फोटोज पण ती काढते ना, फक्त जॅकेटवरतीच काढते.
Only jacket and cap.
हां, जॅकेट आणि कॅप घालून.
<laughs>
म्हणजे समर सुरू आहे पण तरी देखील इथे ना खूपच थंड वातावरण आहे. आणि त्यांच्यासाठी ऑब्व्हियसली Mumbai वरून आले तर Mumbai मध्ये इतकं थंड, हो Mumbai मध्ये कसं आपल्या इथे जास्त थंड नसतं, म्हणजे त्यामुळे मग आपण कम्पॅरेटिव्हली इथे खूपच थंड आहे त्यांच्या, म्हणजे आमचा हा समर जरी असला तरी त्यांच्यासाठी हा मात्र विंटर आहे.
आमच्यासाठी विंटरच आहे. <laughs> हो, विंटर आहे.
तर असं एकंदरीत आहे, पण काही हरकत नाही, ठीक आहे. आज जरा सनी वेदर आहे, आज म्हणजे दिवसभर आज सण आहे, त्यामुळे मग आज छान आहे.
हां,
तर आज आम्ही थोडंसं बाहेर पण जाऊ. सो आता आम्ही छान रेडी झालेलो आहोत आणि आता आम्ही stockholm सिटीमध्ये चाललेलो आहोत, कारण तिथे थोडीफार हिला शॉपिंग करायची आहे आणि कॉस्मॅटिक वगैरे, म्हणजे तिथे खूप सारे ऑप्शन्स आहेत सिटीमध्ये.
आणि थोडेफार आमचे काम.
ॲक्च्युली खूप शॉप्स आहेत आणि तिथे तिला बघता येईल आणि खूप सारं सगळं काही एकाच ठिकाणी तिला बघता येईल. त्यामुळे मग मी आम्ही सिटीमध्ये चाललो आहोत. तसं तर दोन चार दिवस झालं सतत आमची शॉपिंग वगैरे सुरू आहे, बऱ्याच ठिकाणी आम्ही जातो आहे. तर तिला जे हवं आहे ते ती घेते पण पण आता म्हटलं कॉस्मेटिकसाठी पर्टिक्युलरली आपण सिटीमध्ये जाऊ आणि तिथे खूप सारे ऑप्शन्स आहेत, म्हणजे जसं की ऑलेन्स वगैरे आहे, जिथे खूप प्र म्हणजे बऱ्याच प्रकारचे तिथे ब्रँड्स अवेलेबल आहेत.
सिटीमध्ये जा,
त्यामुळे मग तिला बघता येईल आणि मग ती हवं तसं ती घेईल पण. तर त्यासाठी आम्ही निघालेलो आहोत आणि आता आम्ही दोघीच घरी आहोत, त्यामुळे तिचं पण वर्क फ्रॉम होम झालं आहे, माझं पण झालं आहे आणि घरातली पण कामं झाली आहेत. तर निघालो आहे आणि मायू पण अजून नाही आली आहे, कारण मायू आज थोडा उशिराच येणार आहे स्कूलमधून, थोडंफार स्कूलमध्ये काहीतरी त्यांचा प्रोग्राम आहे. तर म्हटलं वेळ आहे तर आपण दोघी जाऊया आणि छान स्वतःचा मी टाईम आपण एन्जॉय करूया <laughs> म्हणून आम्ही आता निघालेलो आहोत.
शॉपिंग करूया.
तर चला आता मी तुम्हाला निघतानाच भेट.
आओ.
वेदर सनी आहे दिसतंय, पण तुम्हाला जर दिसत असेल तर छान हवा पण सुटली आहे, खूप जास्त विंडी पण आहे. त्यामुळे कसं आहे, सनी असलं तरी आम्हाला जॅकेट हे घालावंच लागतं, <laughs> कंपल्सरी आहे.
कंपल्सरी येते.
विदाऊट जॅकेट तर बाहेर जाऊ शकत नाही. म्हणजे ॲक्च्युअल अजून समर आलेला नाही आहे.
स्टार्ट.
हां, ते आता मिड समर जेव्हा येईल ना तेव्हा. पण स्टील आपल्याला जॅकेट वेअर करावं लागतं आणि खूप जास्त हवा पण आहे. चला आता आपल्याला ना आपण एक नेक्स्ट स्टॉपलाच आपण उतरू आणि आता गर्दी कमी झाली आहे, त्यामुळे मग आपण हो.
मस्त आवडायला.
प्रिया कसं वाटतंय
मस्त.
Sweden मधील मेट्रोचा प्रवास?
आपणच आहोत मेट्रोमध्ये.
आम्हीच आहोत, कारण आता लास्ट स्टॉप येणार आहे ना, म्हणून गर्दी कमी झाली आहे.
हो.
मग actually कसं होतं ना, इथे फ्रायडे असतो ना, त्या दिवशी ना म्हणजे थोडं सगळे लवकर निघतात ऑफिसमधून वगैरे, त्यामुळे मग ह्या टाईमला ना थोडीशी गर्दी असते, म्हणजे दोनच्या नंतर वगैरे ना गर्दी होते.
Almost
त्यामुळे पण आम्ही आम्ही पण त्याच वेळेस निघालो ना. थोडंसं आम्हाला बाहेर लंच करायचं आहे. लंच म्हणजे आम्हाला तिला मॅगडी खायची आहे. मॅगडी खूप आवडते तिला, म्हणून म्हटलं चल जाऊया, आज दोघीच घरी आहोत तर जाऊ, म्हणून आम्ही निघालो आहे. तर चला.
Sweden ची मॅगडी.
Sweden ची मॅगडी, <laughs> Sweden ची मॅगडी. फायनली आपण ना आता मेट्रोमधून उतरलो आहे, वरती मॉलमध्ये आलो. मॉलमधून आता बाहेर पडतोय आणि प्रियाला बर्गर खूप आवडतो <laughs> आणि इथे माझा बर्गर. चला, प्रिया बर्गरची फॅन आहे, मी बर्गरची अजिबात फॅन नाही आहे, पण तिच्यासाठी मी आली आहे. तिला कंपनी देते, हो की नाही. आणि ते कोक घेतला तर का आहे खरा, कारण मील होतं आणि मीलमध्ये कोक होता, पण कोक पियत नाही आणि प्रिया पण पियत नाही. <laughs> तर बघूया
असंच घेतलं आम्ही.
बघूया आता काय करायचं त्याचं. आम्ही आता पुन्हा निघालो मॉलमध्ये जाण्यासाठी. आता आम्ही खाण्यासाठी आलेलो आधी, आता मॉलमध्ये जातो. चला आता शॉपिंग शॉपिंग करायची. एक एक स्टॉप आम्ही पुढे गेलेलो आणि आता एक स्टॉप पुन्हा मागे येतोय. टी सेंटरला चाललो. तिथे मोठं शॉपिंग मॉल आहे. तर आपण आता सिटीमध्ये आलो, मेट्रोमधून बाहेर पडलो. आता इथून आता आपल्याला बाहेर जायचंय. तुम्ही पाहताय.
पिंक पिंक झाली आहे मी, कारण मी इथे ब्लश ट्राय करून पाहिलं. म्हणजे थोड्या वेळापूर्वीच आलोत घरी मी आणि प्रिया, आणि मायरा पण ऑलरेडी आलेली स्कूलमधून, अवधूत घेऊन आला तिला. आणि आमच्या दोघींचं मस्त तिथे फिरणं सुरू होतं सिटीमध्ये. आणि तिने इतकी जास्त शॉपिंग केली नाही, कारण की ऑलरेडी तिने माझ्याजवळ जो इथे घराच्या बाजूला जो मॉल आहे ना, तर तिथे ऑलरेडी तिने शॉपिंग केलेली होती. दोन तीन दिवस झालं ती ना, म्हणजे आम ती माझ्यासोबत पण फिरवते आणि एकटीही जात होती, कारण मी कामामध्ये असली का मग ती जात होती एकटी. तर असं ना तिने कॉस्मेटिकची वगैरे ऑलरेडी शॉपिंग केली आहे, भरपूर केली आहे तिने शॉपिंग. पण म्हटलं की सिटीमध्ये पण बरेच ब्रँडेड शॉप्स आहेत, तर त्यामुळे म्हटलं तिला तिथे पण आणखी काहीतरी मिळू शकेल ह्या उद्देशाने आम्ही गेलेलोत. पण तिला सगळं सेमच वाटत होतं, कारण इथे पण सेम ब्रँडचं तिने ऑलरेडी घेतलेले आहेत काही, तर असं होतं. त्यामुळे तिला वेगळं असं काही दिसलं नाही तिथे, त्यामुळे मग तिने जास्त काही घेतलं नाही आणि मी मात्र थोडंफार काहीतरी घेतलं. पण ठीक आहे, असं एकंदरीत होतं. आणि आम्हाला घरी पण लवकर यायचं होतं, कारण जसं की म्हटलं की आमचा मित्र येणार आहे, तर तो येणार आहे, त्यामुळे मग कसं लवकर आले मी घरी. लवकर म्हणजे थोडा वेळ झालाच, पण आलोत. आणि आले आणि थोडीशी मी फ्रेश झाले. अजून फेस वगैरे वॉश मी केलेला नाही आहे, कारण करणार आहे. पण त्याआधी म्हटलं की चहा घेऊया आणि थोडंसं डिनर प्रिपरेशन माझं सुरू आहे. आणि इथे प्रिया म्हणाले की आज चहा मी बनवते, तर इथे प्रिया चहा बनवते आहे. तर आता इथे मी चहा घेते आणि चहा पण उभी राहूनच घेते, कारण ना जेवण मला ब बनवायचं आहे, खूप घाई आहे. कारण थोड्या वेळात आता मंदार पण येईल आणि अवधूत गेला आहे त्याला ॲक्च्युली घ्यायला, कारण तो सिटीमध्ये येणार होता आणि मग इथून अवधूत गेला आहे, मग ते दोघे येतीलच. तोपर्यंत म्हटलं मी साईड बाय साईड जेवण पण पटापट बनवून घेते. आणि प्रियाचं पण तिथे काम सुरू आहे, ती पण थोडंफार मला हेल्प करते आहे, कारण खूपच लेट होतो आहे. त्यामुळे मग चहा पण घेते आणि जेवण पण बनवते, असं आमचं एकंदरीत सुरू आहे. तर चला चहा घेते. तर मंदार आलेला आहे, बेल वाजली आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते. आपण ओपन करूया. हाय, welcome. हाच तो मंदार. कसं वाटतंय, कसं वाटतंय Sweden मध्ये येऊन?
हॅलो सोनिया, मस्त वाटतंय, गारगार वाटतंय, थंडी थंडी लागते.
<laughs> प्रियांका प्रियांका सकाळपासून वाट बघते मंदारची आणि फायनली मंदार आलाय. आणि सगळ्यात आधी ना जेव्हा आम्ही हे घर घेतलं ना त्यावेळेस हे घर पाहण्यासाठी जेव्हा आम्ही आलेलो होतो ना तेव्हा मंदार होता आमच्यासोबत, कारण मंदार त्यावेळेस ऑफिशियल आलेला इथे आणि तेव्हा पण तो होता आमच्याकडे. त्यावेळेस आम्ही हे घर पाहायला आलेलो आणि मंदार, मी आणि अवधूत आम्ही तिघे आलेलो हे घर पाहण्यासाठी. त्यामुळे मंदारला ह्या घराबद्दल माहिती आहे, त्यावेळेस आवडलेलं आणि म्हणजे आम्हा तिघांनाही खूप आवडलेलं हे घर आणि आजूबाजूचा परिसर वगैरे हे सगळं पाहून आम्ही हे घर डिसाईड केलेलं.
हो. हो, हो, हो.
सगळा सेटअप झालेला आहे घरामध्ये. आणि त्यानंतर आता मंदार पहिल्यांदा, कारण तेव्हा पूर्ण घर कसं म्हणजे होते, पण आधी ते दुसरे होते इथे राहणारे.
आता ना घराला हे झालं, ते घर वाटतं आता.
आता घर घराला घर पण आलंय, हो की नाही, आपल्या माणसांनी.
हम्म. तेव्हा कसं ते तेव्हा कसं ते रिकाम होतं ना, आता कसं घर.
हा हो बरोबर.
आणि आम्हाला आल्याला एक ग्रीटिंग मिळालेलं आहे मायूकडून.
आता ते छान वाटत. आणि हे <laughs> कोणी दिले? आणि हे मायूने दिले. मायू कुठे गेली?
कुठे गेली मायू?
तिथे मायू आहे. आणि मायूने काकासाठी ग्रीटिंग बनवलं होतं, काकीसाठी पण बनवलेलं.
हम्म, मस्त. Welcome.
तर काकी जेव्हा आली तेव्हाच दिलं, पण आज काकाला दिलेला आहे, हो की नाही?
काकीसाठी बनवलंय, काकीला घेऊन येते थांब.
येस, ते मस्त बनवलंय ग्रीटिंग.
<laughs> हा ना. मायरू मायरा आज खूप खुश आहे कारण मंदार काका आलाय, हो की नाही?
बटरफ्लाय, चेरी चेरी ब्लॉसम वाला बटरफ्लाय, कलरफुल आहे.
<laughs> आता मंदार आलाय, थकलाय बिचारा, कारण की तीन तास प्रवास करून आला दुसऱ्या सिटी. जसं मी म्हटलं तुम्हाला सकाळी की तो दुसऱ्या सिटीमध्ये होता, कारण ऑफिशियलला तो आलेला आहे. तर त्याचं तिथे ऑफिस असल्यामुळे तो तिथेच होता. तर आज तो आलाय फ्रायडे, आता मग निवांत आहे. तर छान आपण एकत्र टाईम स्पेंड करूया. चला आता आपण जेवणाच्या आधी तयारी करून घेऊ, मग आपण गप्पा मारूया. चलो इथे जेवायला बसलोय.
येस,
आता ह्या लोकांनी ऑलरेडी स्टार्ट केलं आहे, आम्ही दोघी अजून थांबलोय कारण प्रिया थोडंफार बाकी आहे, ते करतीये.
मोदक खायला या.
हां, आणि इथे मोदक पण केलाय. तर मंदार झालं प्रिया जेवायचं? इथे प्रिया
या जेवायला या.
खूप लेट झाला ॲक्च्युली, मला वाटतं अकरा वाजलेत आणि आत्ता आमचं जेवण सुरू आहे.
तू आलीस की तू आम्हाला तेव्हा तिकीट काढणार का?
सो आता आमचं जेवण वगैरे छान झालेलं आहे आणि आता बरेच वाजलेत, म्हणजे मला वाटतं रात्रीचं आता बारा वाजलेत आणि आता आम्ही छान बसलोय, गप्पा मारतोय. पण मायूची आता इथे मायूला झोप आली आहे, तर ती आता थोडीशी झोपतीये, तिला झोपवते. आणि चला तर मग आता हा आजचा video मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा video कसा वाटला हे मला नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा आणि तुम्हाला video जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर ते देखील तुम्हाला कॉमेंटद्वारे देऊ शकता. तर पुन्हा भेटूया अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि उद्या देखील आम्ही छान फिरायला जाणार आहोत सगळे, ते देखील तुम्हाला बघायला मिळणार. तर चला तर मग आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye.
Bye, good night.
शुभरात्री.